नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मार्च महिना चालू आहे आणि याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या डबल दोन दोन नळ्या या ठिकाणी मोसंबी बागेला किंवा संत्रा बागेला आहे आणि त्याचं व्यवस्थापन म्हणजे पाणी व्यवस्थापन कसं करायचं हे आपण पाठीमागच्या भागामध्ये बघितलेलं आहे. मित्रांनो, आज जे बघणार आहेत की सिंगल नळी आणि कमी पाण्यामध्ये किंवा जास्त भरपूर पाणी ज्या शेतकऱ्यांना आहे आणि सिंगल नळी आहे तर त्याचं व्यवस्थापन आपण कसं करू शकतो जेणेकरून मोसंबी बाग चांगली राहिली पाहिजे, फळं चांगली राहिली पाहिजे, सेटिंग जास्तीत जास्त झाली पाहिजे, झाडाची ग्रीनरी कायम टिकून राहिली पाहिजे, याच माध्यमातून आपण आज काम करणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर जर अतिरिक्त पाण्याचा जर वापर आपण मोसंबी बाग किंवा संत्रा बागेला केला तर निश्चितच आपली बाग पिवळी पडू शकते, त्याचबरोबर डिंक्याला सुद्धा आमंत्रण या ठिकाणी देऊ शकते. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित कार्य करणं गरजेचं आहे जेणेकरून झाडांची ग्रीनरी चांगली राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर फळ सेटिंग सुद्धा कमी पाण्यामध्ये चांगली झाली पाहिजे. याच्यासाठी मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, चला बघूयात की आपण मार्च महिन्यातील किंवा एप्रिल महिन्यामध्ये आता जसं की भरपूर जण म्हणतात की पाण्याची रिक्वायरमेंट ही जवळजवळ एप्रिल महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये 70 लिटर, एप्रिल महिन्यामध्ये 80 लिटर आणि त्याच्यानंतर 90 लिटर असं प्रत्येक दिवसाला झाडाला पाणी लागतं. परंतु प्रत्येक जमिनीचा पोत हा अलग असतो, काही जमिनी हलक्या असतात, काही भारी असतात आणि त्याचमध्ये जर आपली जमीन चांगली असेल तर एवढी पाण्याची गरज पडत नाही. परंतु जर हलकी जमीन असेल की पोटभर पाणी दिलं किंवा पूर्ण फ्लडने पाणी आपण मोसंबी बागेला अथवा संत्रा बागेला दिलं तरी सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चप्पल घालून माणसाला चालता येतात. तर अशा ठिकाणी पाण्याची गरज ही जास्त असते. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण कशा पद्धतीने पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे हेच आपण बघूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, या ठिकाणी चला बघूया की जसं की आपण या ठिकाणी सिंगल ड्रिपचा वापर आपण या ठिकाणी करतोय. प्रत्येक शेतकऱ्यांकडे डबल ठिबक असेल असं नाहीये, परंतु सिंगल ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. मित्रांनो, ज्या वेळेला सिंगल ड्रिप असते तर त्या ठिकाणी आपले दोन ड्रिपर या ठिकाणी म्हणजे झाडाच्या बॉडी लेवलच्या हिशोबाने असतात, म्हणजे या लेवलने. तर इथं काम कमी पाण्यामध्ये चांगलं कार्य या ठिकाणी आपल्याला करायचंय. तर आपण दोन पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करतो. जसे की भरपूर शेतकऱ्यांनी सुरुवातीला या फडक्या पाडलेल्या आहेत, जसे की आपल्या मोसंबी बगीचा असतील आणि या ठिकाणी आपल्या फडक्या असतात. सुरुवातीचा भाग जो असतो इथं ड्रीप असतं, झाडांची मुळं या ठिकाणी वाढलेली असतात आणि त्याच्यामध्ये आपल्या दोन ठिकाणी आपण झाडांना पाणी देत असतो, म्हणजे एक या फडकीमध्ये त्याचबरोबर एक ड्रिपच्या साहाय्याने. तर मित्रांनो, पाणी देताना आपल्याला एक काम महत्त्वाचं करणं गरजेचं आहे. सुरुवातीला जर तुमचं मोकळं पाण्याने जर बाग भिजलेली असेल तर त्याच्यानंतर आपल्याला कमी पाणी पडतंय म्हणजे मार्च महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये, तर आपल्याला याच्यासाठी पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी आपण जे बाष्पीभवनासाठी आपल्याला काही आच्छादन करणं गरजेचं आहे. जसं की तुमच्याकडे जर मल्चिंग पेपर असेल तर त्याचाही वापर आपण करू शकतो, जेणेकरून आपण जास्तीत जास्त पाण्याचं बाष्पीभवन या ठिकाणी थांबू शकतो. मल्चिंग पेपरचा वापर झाला, त्याच्यानंतर कमी खर्चामध्ये जर चांगल्यापैकी जर कार्य आपल्याला करायचं असेल तर याच्यामध्ये आपल्याला अजून दुसरा एक पर्याय असा मिळतो, तो म्हणजे ऊसाचं पाचट. आता मित्रांनो, आपल्याकडे पाणी नाहीये, जर तुमच्याकडे पाणी असेल तर दोन पद्धतीने पाणी द्या. आपण या मोकळ्या जागेमध्ये जी फडके असते आपली तर त्या ठिकाणी एकदा पाणी द्या, त्याच्यानंतर दोन पाणी आपल्याला ड्रिपच्या साहाय्याने या ठिकाणी द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला परत पुन्हा जर गरज लागली तर या ठिकाणी मोकळं पाणी, जसं झाडाची रिक्वायरमेंट असेल, झाडाला पाण्याची आवश्यकता जर असली किंवा झाडावरची जी फळं आहेत तर ती पाणी मागतायत किंवा त्या ठिकाणी गळू नयेत याच्यासाठी आपल्याला वाटलं की झाडाला पाण्याची कमतरता पडते तर आपण या ठिकाणी पुन्हा फडकीमध्ये पाणी देऊ शकतो. परंतु मित्रांनो, ज्या वेळेला इथं पाणी देऊ त्यावेळेला इथं पाणी द्यायचं नाही आणि ज्या वेळेला फडकीमध्ये पाणी देऊ तर त्याच्यानंतर आपल्याला ठिबकचं पाणी बंद करायचं.
कमी पाण्यामध्ये
आपल्याला चांगली सेटिंग करायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फळगळती सुद्धा रोखायची आहे. तर याच्यासाठी आपण जे विषय राहिला होता आपला की सिंगल ड्रिपच्या माध्यमातून आणि कमी पाण्याच्या माध्यमातून आपण नियोजन कसं करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी पाण्याचं बाष्पीभवन न होण्यासाठी आपण या ठिकाणी पाचटाचा वापर करू शकतो. मित्रांनो, पाचट भरपूर शेतकरी ड्रिप खाली टाकतात आणि त्याच्यानंतर वरून पाचट टाकतात. मित्रांनो, जे पाणी पडत असतं जमिनीवर तर ते पाणी सरळ असं पडून खाली जमिनीमध्ये जिरत असतं आणि तुमची जर मोटर जवळजवळ 1 ते 1.5 तासच जर चालत असेल किंवा पाण्याचा साठाच तेवढा उपलब्ध असेल तर मित्रांनो, हे पाण्यात या ठिकाणी थोडीशी जागा वल्ली होते आणि त्याच्यानंतर या काही मुळ्याच फक्त पाण्याच्या संपर्कात येतात आणि त्याच्यानंतर बाकीच्या उरलेल्या मुळ्यांना पाणी भेटत नाही किंवा झाडाची जी गरज असते तर ते पूर्ण न झाल्यानं या ठिकाणी फळ ड्रॉपिंग व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचंय कसं, जेणेकरून पाण्याचं बाष्पीभवन पण थांबायचंय, त्याचबरोबर आपल्याला कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पन्न पण निघालं पाहिजे आणि झाडाने पावसाळा लागेपर्यंत तग धरला पाहिजे. मित्रांनो, यासाठी आपण जे पाचट आणणार आहे ऊसाचं तर ते आपल्या या ठिकाणी टाकून द्यायचं. ड्रिपच्या खाली जे आपलं ड्रिपची नळी असते तर ती वर ठेवायची, त्याच्यानंतर खाली पाचट टाकल्यानंतर या ठिकाणी पाचट हे आकाराने वाकडं तिकडं असतं, म्हणजे असं असतं काही असं असतं, तर पाणी कसं जाणार आहे तर जास्त या ठिकाणी जर ड्रिपचं पाणी पडत असेल काही या ठिकाणी जाईल, काही या ठिकाणी जाईल, त्याचबरोबर काही सरळ खाली पाणी जाईल आणि जास्तीत जास्त मुळ्यांचा भाग हा पाण्याने व्यापला जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला जास्त मुळ्यांना पाणी भेटल, झाडांना तेवढंच पाणी वर भेटल, फळांना भेटल आणि त्याच्यानंतर जे फळांची मागणी आहे पाण्याची तर ती जास्तीत जास्त पूर्ण होईल. पाणी जमिनीमध्ये जास्त लिच आउट न होता किंवा जास्त खाली न जाता हे पाणी फक्त जमिनीच्या म्हणजे ज्या मुळा ऍक्टिव्हेट असतात किंवा कार्यरत असतात तर त्या थरामध्ये हे पाणी पांगल्या जाईल आणि त्याच्यानंतर झाडांच्या जितक्या जास्त मुळा या पाण्याच्या संपर्कात येतील तर तितकं जास्त या ठिकाणी झाडाला पाणी भेटन, फळाला भेटन आणि त्याच्यानंतरच आपली फळं जास्तीत जास्त तग धरणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला दुसरा पर्याय जो करायचा आहे तो म्हणजे जर आपल्याकडे फडकीच नाहीये आणि आपल्याला फक्त सिंगल ड्रिपवरच आपल्याला काम करायचंय मित्रांनो, तर सिंगल ड्रिपवर काम करताना आपल्याला अजून एक दुसरा पर्याय येतो, तो म्हणजे हीच नळी जी आहे तर ती आलटून पालटून टाकणे. आलटून पालटून म्हणजे कशी, आता सध्या नळी आपली जर या ठिकाणी आहे तर त्याच्यानंतर आपल्याला या नळीची जागा चेंज करून हीच नळी या ठिकाणी घ्यायची. म्हणजे एक पाणी या ठिकाणी द्यायचं किंवा दोन पाणी या ठिकाणी द्यायचे, परत पुन्हा एकदा दोन पाणी या ठिकाणी द्यायचे. मित्रांनो, अशा पद्धतीने जास्तीत जास्त मुळ्याला जर पाणी भेटलं तर निश्चितच झाडांना थोडंसं जास्त पाणी भेटतं, म्हणजे जास्त मुळ्या कार्यरत राहतात आणि जितक्या जास्त मुळ्या कार्यरत तर तितका साठा वरती फळांना पोहोचणार, पानांना पोहोचणार आणि त्याच्यानंतरच आपली झाडं फळं जास्तीत जास्त टिकून ठेवणार. मित्रांनो, त्याच्यासाठी हा पर्याय झाला आपल्याला सिंगल नळीच्या माध्यमातून आपण पाणी व्यवस्थापन या पद्धतीने करू शकतो, जेणेकरून आपल्याकडे कमी पाण्याची पूर्तता आहे आणि याच्यामध्येच आपल्याला फळ सेटिंग मार्च एप्रिल महिन्यामध्ये जास्तीत जास्त करायचे. तर त्याच्यासाठी मित्रांनो या पद्धतीने कार्य करा किंवा जर तुम्हाला खूपच कमी पाणी असेल, जमीन हलकी आहे आणि त्याचमध्ये जर आपल्याला मोसंबी बागच फक्त जगायची असेल तर आपण एका सिंगल नळीच्या माध्यमातून जसं आलटून पालटून नळी जरी टाकली तरी सुद्धा मोसंबी बाग फक्त टिकून ठेवू शकतो. त्याच्यानंतर मात्र आपल्याला मृग बहार फोडणं गरजेचं आहे. या ठिकाणी मृग बहाराचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि तो व्हिडिओ आपण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये टाकणारच आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला मृग बहाराचं नियोजन कसं करायचं, बाग तानावर कशी घ्यायची आणि त्याच्यानंतर बागेला पाणी किती द्यायचं आणि स्प्रे कोणते घ्यायचे हे आपण सर्व सांगणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.